नमस्कार, गुड मॉर्निंग. टाईम होतोय 5 वाजून 57 मिनटं आणि आपण परत झालो आहोत आपल्या एक सेट केलेल्या टायमामध्ये. ओके, 8.5 किलोमीटरचा पिकअप आहे, गो रिझर्वेशन आहे उबरमध्ये, ड्रॉप आहे कल्याण. तर नाही जायचं आपल्याला कल्याण. आपण शोधत आहोत ॲज युजल मुंबईची ट्रिप, जेणेकरून मुंबईमध्ये लवकर लवकर एंटर व्हायचं आणि मुंबईमध्ये लवकर लवकर एंटर झाल्यानंतर मग तिथे लोकलमध्ये फिरायचं. सो रॅपिडोमध्ये 3 किलोमीटरचा पिकअप आणि 2 किलोमीटरचा ड्रॉप लागते, पण ते नावडेवरून आहे आणि ज्या एरियामधून ती ट्रिप लागते तो आहे MIDC area. तिथे काय घंटा ट्रिप लागणार नाही, म्हणून आपल्याला नीट विचार करून परफेक्ट ट्रिप घ्यायचे, जेणेकरून आपण अटकायला नको. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की नक्की कुठली कशी सिच्युएशन होते, कसा मी त्या सिच्युएशनमधून बाहेर निघतो आणि एक लाईक अँड सबस्क्राईब नक्कीच करा. मी ओलाचा रिचार्ज केला एका दिवसाचा, साला 149 रुपीजला पडला आहे तुम्हाला. ठीक आहे, आता बघू याच्यामध्ये कशा ट्रिप लागत आहेत. याच्यामध्ये 10-10, 11-11 रुपये पर किलोमीटरच्या ट्रिप लागत आहेत उबरमध्ये. I guess मॉर्निंगच्या टायमिंगमध्ये असंच लागतात वाटतं ट्रिप्स. बघू आता हे कसं देतोय, नाहीतर मग एखादी ट्रिप आपल्याला उचलायलाच लागेल. ते कल्याण बिल्याण साईडची ट्रिपा लागत आहेत. <clears throat> ओलामध्ये ट्रिप भेटली आहे T1 terminal 1ची. कस्टमरला ATMमधून पैसे काढायचे आहेत. सो झंझटच झंझट. आता या ATMमधून पैसे भेटले तर वेल अँड गुड, नाहीतर मग मी कुठे थांबणार नाही. मी जेन्युअनली सांगतो का भाई, आपला टाईम is very important. बघू आता कसं काय सीन. दिवसाची पहिली राईड झाली आहे कंप्लीट. ही आहे आपला टोटल फेअर आणि ही राईड जी कंप्लीट करायला जो टाईम लागला आहे तो 1 तास 4 मिनटं लागला आहे. टाईम होते 7:30 आणि आता ओला, उबर, रॅपिडो सगळी हाताचे घडी तोंडावर बोट, काहीच वाजत नाही आहे. आपण गो टू होम टाकून ठेवूया इथे, लागली तर लागली, काय बरोबर ना. उबर पण चालू आहे, जातो थोडासा पुढे, मे बी लागल राईड आपल्याला. 8 वाजून 4 मिनिटानंतर आपल्या एक रबाळ्याची ट्रिप लागली. आता रबाळे नक्की कुठला आहे, नवी मुंबईचाच रबाळे असेल तर वेल अँड गुड, नाहीतर मग बघू कसं काय आहे. म्हणजे गाडी बंद पडली, लोक सिग्नलला पण फॉलो नाही करत रे आला. असो, फक्त की कस्टमरची लोकेशन परफेक्ट असावी आणि कस्टमर गाडीत बसावे, बाकी आपण सगळा मॅनेज करू. आपली म्हणजे ट्रिप कंप्लीट झाली, तशीच लागली एअरपोर्टची बुकिंग. आता कस्टमरला घाई आहे, टेक्निकली घाईवाले राईड्स माझ्याकडनं प्रॉपर वेनी किंवा प्रॉपर माइंडसेटनी कंप्लीट होत नाही. मला घाई केलेली आवडत नाही टेक्निकली, पण आता बघू. त्यांची फ्लाईट आहे, तो फ्लाईट लेट आहे आणि स्वतःच लेट आहेत, मराठी आहेत, ठीक आहे चला समजून घेऊया. अरे क्लायंट लोकेटेड करून याची कटकट.
तर भावांनो, अपडेट काय असं आहे की मला 12 वाजता एक रेंटल ट्रिप भेटली आहे एअरपोर्टवरून, टर्मिनल 1 डोमेस्टिक फ्लाईट्स. तिथून आपल्याला पिल्लर नंबर Z4 इथून रेंटल ट्रिप भेटली. आता आयुष्यात कधी पिल्लरवरून पिकअप केला नाही, तर आपल्याला घंटा माहिती नाही कोणाला कॉल करू, कोणाला कॉल करू. शेवटी एका दोघाला कॉल केली, त्यांना सांगितलं बाबा कसं पिकअप करायचं, त्यांना पण काही नॉलेज नाही त्या गोष्टीचा. मी बोललो आईच्या गावात जे होते ते होऊ दे. अर्धा टाके CNG होता. पूर्ण एअरपोर्टचा गोल चक्कर मारला, पार्किंगमध्ये घुसलो, पार्किंगमधून बाहेर, सॉरी कॅन्टीनचं काहीतरी त्या बोर्ड लावलं होतं, कॅन्टीनच्या याच्यातून बाहेर निघालो, Z4 वरती पोहोचलो, सरांना पिकअप केला आणि एअरपोर्टवरून BKC मध्ये ड्रॉप होता तर ड्रॉप केला आणि त्यांना बोललो की सर किती टाइम लागेल, तर ते बोलले की एक तासाभरात तर लागेल. मी बोललो ठीक आहे, तासभर ठीक आहे, चालून जाईल, मी तोपर्यंत CNG भरून घेतो. अर्धा टाकी बरोबर CNG आहे, तर मी ह्यासाठी CNG भरून घेतोय, तर इन केस त्यांचा आता मला कॉल येतोय की चल जाऊया, तर मग मी जाऊ शकतो. काहीतरी 60 किलोमीटरचे 6 तासाचे 1800 रुपये दाखवले. 60 किलोमीटर 6 तासाचे 1800 रुपये. आता किती भेटतात काय भेटतात ते आपल्याला नाही माहिती. CNG सगळ्यात पहिले बंद करा आपल्याला, CNG sorry AC बंद करा, आपल्याला सगळ्यात पहिले CNG वाचवायचं आहे. आणि लाईन जी आहे ती आज भली मोठी लाईन आहे. काल पण याच इथपर्यंत लाईन होती आणि आज पण तसंच आहे. तर मग वेट करूया आणि एकदा CNG भरून झाला ना का टेन्शन गेला. अपडेट काही असं आहे की मला CNGची लाईन तोडावी लागली आणि कस्टमरला पिकअप करायला जावं लागतोय आता. पण कस्टमर समजूतदार आहेत, बोलतात की वाशीचा नेक्स्ट डेस्टिनेशन आहे, तू बोलतो वाशीला फिलअप कर. तर ठीक आहे, आपली गाडी वाशीला काय आरामात जाईल वाशीला. तर मग चला कस्टमरला उचलतो, वाशीला ड्रॉप करतो आणि तिथं वाशीच्या CNG पंपामध्ये डायरेक्ट भेटूया. तर आता मी आहे वाशीमध्ये. वाशीमधून लास्ट डेस्टिनेशन जो आहे तो आहे T2. आता मी बघितला मीटर गाडीचा, तर त्या हिशोबाप्रमाणे आपली गाडी आरामात T2 पर्यंत जाऊ शकते. तर मी बोललो ठीक आहे, अर्धा तास लागेल. ते बोलले की इथेच थांब म्हणून. मी बोललो चल ठीक आहे, आपली गाडी जाऊ पण शकते. आणि ते बोलले, त्यांनी रिक्वेस्ट केले की थांब म्हणून, जाऊ नको कुठे. तर त्यांच्या शब्दांचा आदर करून आपण थांबलोय. आणि याच लाईनमध्ये पाठीमागे लॅम्बोर्गिनी उरुस आहे येल्लो कलरची. आता तिकडे मी व्हिडिओ काढायला गेलो तर त्या बाई, त्याचा कोण ओनर असेल त्याला माज येईल, पण ती काय सेक्सी दिसते बाई गाडी, Lamborghini Urus. Bag as usual ताई पाठीच ठेवली आहेत, मागाशी पण ताई बॅग पाठी ठेवली होती. तर ठीक आहे भावानो, स्मित भावाची व्हिडिओ बघितली आणि मी पण माझा उबरचा नोटिफिकेशन एकदा इनबॉक्स ओपन केला आणि मला अशा अशा वॉर्निंग आल्यात, सांगतो मी तुम्हाला. आणि मला असं वाटतंय की मी याच्यानंतर उबर यूज करेल का नाही यूज करेल हे मला पण नाही माहिती, कारण त्या डोक्यात जात चाललंय. उबर ज्यांच्या प्रायव्हेट गाड्या आहेत, जे स्वतःचे मनाचे मालिक आहेत, त्या लोकांना अक्षरशः जगणं हराम करत आहे. तर दाखवतो मी तुम्हाला यांनी काय वॉर्निंग दिली आहे ते. सर्वात पहिले तर हे आलंय, ट्रिप के फेयर में से 25% काट लिया जाएगा का ट्रिप्स के दौरान एसी चालू करने से मना करने के ये परिणाम हो सकते हैं. अरे भाई, एक पण कस्टमरला मी असं बोललो नाहीत की मी एसी बंद करतो किंवा विदाऊट एसीचा मी घेऊन चाललोय, कारण मला माहिती आहे उबर भिकमांगा आहे. यांनी चुकून कोणली पण कस्टमरनी फेक तरी रिव्ह्यू टाकला तरी पण आपल्या आयडीचे एल लागू शकतात मोठेवाले. तर मी त्याला लहान मुलासारखा जपायचा प्रयत्न करतो आणि त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला काय भेटतंय? ही फालतूगिरी. ठीक आहे, हे तुम्ही वाचा व्हिडिओ पॉज करून, एवढंच हे आहे. हे बघा, स्मित भावाला पण सेम आले चेतावनी. हमें शिकायत मिली है कि आप राइड से ज़्यादा पैसे मांग रहे हैं, यह उबर के नियमों के खिलाफ है. अरे तिच्या आईला, 1 आणि 2 रुपये द्यायला कस्टमर कुदतात, त्यांच्याकडनं आम्ही जास्त पैसे मागणार का? ऐसा जारी रखने पे तो आपका अकाउंट 7 दिन तक बंद हो सकता है या हमेशा के लिए ब्लॉक हो सकता है. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे इतकी जास्त रिस्ट्रिक्शन्स, म्हणजे मला असं वाटतंय की आता ते उबर यूजच नको करायला, जर एवढं रिस्ट्रिक्शन टाकत असेल तर. पब्लिक रॅपिडोवरती शिफ्ट होईल. रॅपिडो बरा तरी आहे तसं बघायला गेलं तर, पण हे काय आहे फालतूगिरी भाई. आणि त्यांनी सांगितलंय की स्मित दादानी की अक्षरशः नजर ठेवतोय तो उबर. ठेवू दे, खड्ड्यात गेला. एवढंच बोलेन की थोडासा सांभाळून काम करा, जितक्या होतील तितक्या प्रायव्हेट बुकिंगमध्ये लक्ष द्या, नाही तर गाडी डायरेक्ट लावा कंपनीला. काम 25. देने वाला जब भी देता देता छप्पर फाड के. मरोल नाकाच्या इथे मी अडकलो आहे आता. हरामी बोड्याची माणसं घासून घासून चालतात. चाल MS 12. जास्त रेकॉर्ड करायला मला भेटला नाही. जे पण काय आहे ते मी दाखवतो तुम्हाला. आज फक्त एकाच प्लॅटफॉर्मवरती काम केलं. सगळ्यात पहिले उबरने तर डोका खराब केला ते नोटिफिकेशन वगैरे पाठवून. उबरमध्ये जास्त ट्रिप पण लागत नव्हत्या, रॅपिडोमध्ये पण जास्त ट्रिप लागत नव्हत्या. ओलाचं सबस्क्रिप्शन प्लॅन होतं. पहिल्याच ट्रिपमध्ये मला खूप जास्त रिग्रेट झाला की यार, सबस्क्रिप्शन प्लॅन घेतलाय तर हा चांगली ट्रिप देईल का नाही देईल. पण त्यांनी ज्या हिशोबाप्रमाणे ट्रिप दिल्या आपल्याला, आता मी तुम्हाला डायरेक्ट त्याचा हेच दाखवतो, पूर्ण दिवसाची कमाईच दाखवतो त्या ॲपवरती. तर येऊया आपण डायरेक्ट बॅक कॅमेरावरती. तर आहे आपला ओलाचा ॲप. त्यानंतर डायरेक्ट बघा, किती ट्रिप कंप्लीट झाल्यात? फक्त आणि फक्त 5 ट्रिप कंप्लीट झाल्यात. आता हे 4200 220 आपले थोडेसे मायनस होतील. सांगतो तुम्हाला, एक मिनिट. 4220 मायनस सबस्क्रिप्शन बघा, डायरेक्ट राऊंड फिगर एवढे आणि 1000 रुपयाचं CNG. Simple. किती? 12, 12 नाही, 6 वाजता, 7, 8. हा, मी 8 वाजताच बंद केलं होतं डिव्हाइस. त्यानंतर मग मी माझ्या एरियामध्ये आलो. तर मी 14 तासामध्ये इतकी अर्निंग केली आहे. काय वाटतं तुम्हाला, कशी झाली अर्निंग आजची? बघा मित्रांनो, मी एक गोष्ट तर बघितली आहे यार, की आहे ना, सगळ्याच ट्रिप चांगल्या भेटणं गरजेचं नाही आहे. एखाद एक ट्रिप तुम्हाला चांगली भेटली ना, तर तुमचा दिवस बनतं. आता ही वाली ट्रिप बघा, ही होती रिझर्वेशन ट्रिप, सॉरी, रिझर्वेशन नाही, रेंटल ट्रिप होती ही. याच्यामध्ये मला 1852 रुपये दाखवत होता 6 तासाचे 60 किलोमीटर. तर इथे किलोमीटर पण वाढले आणि टाईम थोडासा कमी आहे आणि पैसे बघा. आणि टेक्निकली बघायला गेलं तर कलेक्टेड फेअर बघा 2335, म्हणजे जवळजवळ 400 450 रुपयाचा कमिशन ओलानी घेतला, पण आपल्याला काय फरक नाही पडत. ही ट्रिप आपल्याला 30 रुपये पर किलोमीटरच्या हिसाबाप्रमाणे पडलेली आहे, जर जर तुम्ही हे कॅल्क्युलेट केलं तर किलोमीटर आणि रेट. पण तेच आहे की ही वाली एक ट्रिप चांगली लागली आणि ही वाली एक ट्रिप चांगली लागली, पण याच्यामध्ये खूप जास्त टाईम लागला ट्रॅफिकमुळे. तर ह्याच्याबद्दल मी एक रील पण काढली आहे. तर असंच आहे की एक तरी ट्रिप तुम्हाला चांगली लागली ना, तरी तुमचा दिवस बनतो. आणि मी अजून एक गोष्ट बोलेन की डिसेंबर महिन्यापर्यंत टाईम आहे, जितका खेचता येईल तितका खेचा. त्यानंतर ओला उबेरमध्ये धंदा थोडासा मंद होतो. ठीक आहे, तर मग एवढंच बोलून आजचा व्हिडिओचा एंड करतो. एक मिनिट, एंड करण्याच्या आधी गाडी किती किलोमीटर चालली? दोन मित्रांनो, गाडी चालली 215.3 किलोमीटर. तुम्हाला मीटर पण दाखवतो, वेट. हे बघा, 215.3 किलोमीटर ही गाडी चालली आहे. आणि जर ह्याला जर आपण डिवाइड करू 4000 भागिले 215, तर आपली गाडी 18 रुपये 60 पैशांनी चालली आहे. ॲक्च्युलीमध्ये 20 रुपये पर किलोमीटरच्या हिशोबावर मी चालली होती, पण ते थोडासा एम्प्टी आलं आणि CNG BNG मी टाकलो ना, तर ते त्याच्यामुळे थोडंसं ते कमी झाला. चला, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्ही अर्निंग पण बघितली, किलोमीटर्स पण बघितले. जवळपास 18 रुपये पर किलोमीटरच्या रेटने आपली गाडी चालली आहे. मी कॅल्क्युलेट केला. जो प्लॅटफॉर्मवरती काम करायचं असं मी काय डिसाईड नाही केलं आहे की कुठल्या प्लॅटफॉर्मवरती काम करायचं. ओला, उबेर, रॅपिडो ह्या तीन प्लॅटफॉर्मवरती सहसा मी काम करतो.
उबर तर भाई बेकारच झालं आहे. रॅपिडोमध्ये मध्ये मध्ये ट्रिप लागतात, मध्ये मध्ये ट्रिप लागत नाही आहेत. आणि ओला सबस्क्रिप्शन बेसवरती आज ओलानी तर माझा मन खुश केला भाई, आज एवढ्या खतरनाक ट्रिप लागल्या. तर ठीक आहे, उद्याचं पण काय डिसायडेड नाही आहे, पण आपल्याला एवढंच आहे की डेली रुटीन फॉलो करायचं आहे. सकाळी 6 वाजता लॉग इन झालं म्हणजे झालंच पाहिजे आणि 8-9 वाजता घरी यायचं, बरोबर पैसे बरोबर जमत आहेत. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.